नमस्कार मित्रांनो, सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट मोठी समोर आली. या योजनेसाठी eKYC पूर्ण करावी लागत असून त्याची अंतिम मुदत तारीख ही जवळ आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रोज नवे नवे अपडेट समोर येत असतात. परंतु जुलै 2024मध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. राज्यभरातील 2 कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेचा लाभ घेतात. त्यामध्ये अनेक गैरप्रकार घडल्याची माहिती देखील समोर आलेली होती. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलांना eKYC करणं अनिवार्य करण्यात आले आहे. त्यामुळे नवे अपडेट देखील येत असतात. eKYC पूर्ण करण्यासाठी त्यांना अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करावा लागतो. परंतु लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची अंतिम तारीख ही 18 नोव्हेंबर देखील आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करा. या संदर्भात अदिती तटकरे यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजेच ट्विटरवरती ट्विट देखील केले आहे. यात त्यांनी अंतिम तारीख कोणती ते जाहीर केले असल्याकारणामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींनी KYC करून घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ देखील आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओची माहिती मिळेल आणि लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.